कन्हेरी परिसरात शिवसृष्टीमुळे पर्यटकांना इतिहासाची ओळख आणि त्यातून प्रेरणा मिळेल, तसेच बारामतीचं सांस्कृतिक आणि पर्यटन महत्त्व अधिक वाढेल, असा विश्वास राज्याचे उपमुख्यमंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री अजित पवार यांनी व्यक्त केला. उपमुख्यमंत्री पवार यांनी बारामती परिसरातील विविध विकास कामांची पाहणी केली. शिवसृष्टी, कान्हेरी वन उद्यान परिसर, तांदुळवाडी येथील वृद्धाश्रम तसेच तिरंगा चौकाची पाहणी करून अधिकाऱ्यांना सूचना केल्या. यावेळी खासदार सुनेत्रा पवार उपस्थित होत्या. पवार यांनी शिवसृष्टी या ऐतिहासिक थीम पार्क परिसरातील कॅनॉल शेजारील रस्त्याची पाहणी केली आणि सुधारित कामासाठी सूचना दिल्या. या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवन प्रवासाचं दर्शन घडवणाऱ्या अनेक भव्य प्रतिकृती उभारण्यात येणार आहे. यामध्ये शिवकाळातील सदरा आणि आग्रा दरबार, शिवकालीन बाजारपेठा तसेच राजसभा, राजगड प्रवेशाची प्रतिकृती, शिवकालीन आरमार आणि माहितीपट तसेच 3D ॲनिमेशनद्वारे शिवकालीन युद्धाचा प्रत्यक्ष अनुभव घेता येणार आहे. पवार यांनी बारामतीच्या वनपरिक्षेत्र अंतर्गत उभारण्यात आलेल्या कान्हेरी वन उद्यान परिसरातील विकास कामांची पाहणी करून संबंधित अधिकाऱ्यांकडून कामाच्या संदर्भातील माहिती जाणून घेतली. यावेळी ॲडव्हेंचर अँड नेचर क्लबमार्फत साहसी खेळांचं प्रशिक्षण कार्यक्रमाचा समारोप झाला. या प्रसंगी 14 प्रशिक्षणार्थींना प्रमाणपत्र वितरित करण्यात आले. अशा उपक्रमांच्या माध्यमातून युवा वर्गाला रोजगाराच्या नव्या संधी उपलब्ध होतील आणि बारामतीच्या पर्यटनाला चालना मिळेल, असा विश्वासही उपमुख्यमंत्र्यांनी व्यक्त केला. यावेळी उपवनसंरक्षक महादेव मोहिते, उपविभागीय अधिकारी वैभव नावडकर, MIDCच्या प्रादेशिक परिवहन अधिकारी हनुमंत पाटील, उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर सुदर्शन राठोड, सार्वजनिक बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता अमोल पवार, पाटबंधारे विभागाचे कार्यकारी अभियंता दिगंबर डुबल आदी उपस्थित होते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.